सरपंच सुनील देशमुख यांच्या विरोधात उपोषण करणाऱ्या नागेश देशमुख याच्या विरोधात गुन्हा दाखल. कांबळेतर्फ बिरवाडी ग्रामपंचायतीचे सरपंच सुनील देशमुख यांच्या विरोधात गावातील नागेश देशमुख याने ग्रामपंचायत कार्यालयाच्या आवारात उपोषण सुरू केले होते. मात्र नागेश देशमुख याच्या विरोधात महाड MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ग्रामपंचायतीने नागेश देशमुख यांना उपोषणाची परवानगी नाकारली होती. तरी देखील ग्रामपंचायत आवारात बेकायदा प्रवेश करून बॅनर आणि स्टेज लावून नागेश देशमुख यांनी उपोषण सुरू केलं. याबाबत ग्रामसेवक यांनी पोलीस ठाण्यात तक्रार दिली. त्यावरून हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महाड MIDC police ठाण्यात भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 332 क सह महाराष्ट्र मालमत्ता विरूपण प्रतिबंध अधिनियम 1995चे कलम 3 प्रमाणे दाखल करण्यात आला असून सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार RK Goregaonkar पुढील तपास करीत आहेत. गुन्हा दाखल झाल्यानंतर नागेश देशमुख यांनी आपले उपोषण मागे घेतले असल्याचे समजते. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.